श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी बाजारात जनावरांची खरेदी विक्री करणं हे कायदेशीर असतानाही बेकायदा कुरेशी समाजावर कारवाई केली जातीये. त्यामुळे कुरेशी समाजानं या बाजार समितीतील जनावर खरेदी विक्रीवर बहिष्कार टाकलाय. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी या ठिकाणी सर्व कुरेशी समाज आणि इतर व्यापारी यांनी जनावरे खरेदी विक्रीवर बहिष्कार टाकलाय. संबंधित समाज हा कृषी उत्पन्न बाजार समितीचा लायसनधारक असून वेळोवेळी त्यांच्यावर बेकायदेशीर कारवाई केली जाते. काही इसमांचं ऐकून बेकायदेशीर कारवाई केली जाते. यामुळे एकतर्फी कुरेशी समाजावर अन्याय होतोय. कृषी उत्पन्न बाजार समितीला 300 रुपयेप्रमाणे जनावरं खरेदी विक्रीची रीतसर पावती करून देखील बाजार समिती काष्टी येथील काष्टी बाजारात बेकायदेशीररित्या अन्याय होत असताना देखील दखल घेतली जात नाहीये. आमचे सर्व लायसन्स धारक हे कायदेशीर असतानाही बाजार कमिटीकडून दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. पूर्ण श्रीगोंदा तालुका आणि आठवडे काष्टी बाजार कायदेशीररित्या जनावरांची वाहतूक करताना देखील काही इसम गोरक्षकच्या नावाखाली लूटमार करणं, खंडणी मागणं असे प्रकार चालू असताना प्रशासन त्यांच्यावर कारवाई करत नाही. सर्वोच्च न्यायालय दिल्ली सुप्रीम कोर्टाने गोवंशाला कत्तलीसाठी बंदीचा आदेश दिलाय, मात्र खरेदी विक्रीला परवानगी दिली आहे. त्यात कुठेही खरेदी विक्रीस परवानगी नाही असा उल्लेख नाहीये. कुरेशी आणि इतर व्यापारी हे खरेदी विक्री करू शकत नाही असं कुठेही सुप्रीम कोर्टाचा उल्लेख नाहीये. तरी काही इस्मांचं ऐकून सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असतानाही प्रशासन आणि काही इस्मांच्या सांगण्यावरून कुरेशी समाजावर बेकायदेशीर कारवाई केली जाते. आमचा हा व्यवसाय वडिलोपार्जित आणि पारंपरिक खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. या धंद्याशी कुरेशी समाज पूर्णपणे निगडीत आहे. त्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची उपजीविका या जनावरांच्या खरेदी विक्रीवर अवलंबून आहे. श्रीगोंदा तालुक्यात जवळपास 400 कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार पोलीस प्रशासनाच्या व्यतिरिक्त कोणालाही जनावरांची वाहतूक करताना गाड्या धरण्याचा, अडवण्याचा अधिकार नाहीये. तरी देखील पोलीस प्रशासन काही इस्मांचं ऐकून आमच्यावर बेकायदा कारवाई करतात आणि परत काही जनावरांच्या गाडीची लूटमार करून मारहाण करतात. तरी प्रशासन या बाबीकडे दुर्लक्ष करतात. सर्व व्यापाऱ्यांकडून आम्हाला कायदेशीरप्रमाणे खरेदी विक्री आणि वाहतूक करू द्यावी. तसेच बेकायदेशीर काही इसम 10 ते 20 जण एकत्र येऊन गाडीची लूटमार करतात, त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी. याचबरोबर प्रशासन काही इसमांचं ऐकून संगनमतानं आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करतायत, तसं करू नये. तरी प्रशासनानं कुरेशी समाज बांधवांनी केलेल्या मागणीची दखल घ्यावी, अन्यथा येत्या 10 दिवसात सर्व व्यापारी समाज आमरण उपोषण करणार असा इशारा देण्यात आलाय.
दोन विकू दे, त्यातलं एक तरी चांगली घेतो ना माणूस.
हो.
तुमच्या लोकांनी नाही चित्र घेतली तर मार्केट अजून डाऊन होईल. म्हणजे खरी परिस्थिती.
मग आता काय?
नाही नाही, खरं आहे परिस्थिती. गाय पाच आणल्या त्या सगळ्या माघार गेल्या पहिल्या पाचीची पाच, मार्केटच नाही.
पाडळी रांजणगावचे का? काय घेऊन आले ते?
गाई.
ऐकले का नाही मग?
नाही ना.
काय अडचण येते?
काय अडचण, गिरायकच नाही.
गिरायकच नाही का? काय आणलं होतं विकायला?
ही काय गाय आणली होती.
होय, विकली का मग?
नाही नाही, इकली आता एवढं.
का हो?
लय अवघड आहे आता, हे काय बाजारच नाही अजिबात. आता पुरीचं लग्न करायचंय, पैसे लागतात, घरी अडचणी आहेत, मुलांचं शिक्षण आहे, बऱ्याच अडचणी आहेत.
हां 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 हां.
पण आता इकले नाही काय करायचं आता, लय अवघड परिस्थिती आहे आता आमची सध्या.
हं. किती काय आणले सगळं?
आता काय एकच आणली होती, आता घरी होती तेवढी आणली होती.
हं, हं.
काय करणार आता, अडचणीला लय अवघड झालंय आता आमचं.
आज या ठिकाणी बाजारवर आम्ही बहिष्कार टाकला आहे. आत्ताच या ठिकाणी बाहेर एक गोवंशाच्या नावाखाली देशी जातीची एक गाय धरली त्या ठिकाणी. आणि आम्ही कुरेशी समाजाकडून विनंती केली पोलिसांना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करा म्हणून. त्याचप्रमाणे बिटकेवाडी परिसरातली काही गोवंशाच्या नावाखाली या ठिकाणी गोवंशाच्या या ठिकाणी धंदा करत आहेत. त्या ठिकाणी आमचे दोन पोरं पुढं आले तर ते बिटकेवाडीचे पुढे या ठिकाणी पळून गेलेले आहे. ही गाय त्यांनी घेतलेली आहे. तुम्ही बघा, गोवंशाच्या नावाखाली तुम्हीच धंदा करता, आमच्या समाजाला बदनाम करता. या ठिकाणी हे जे सर्व तुमचे जे लिगली गोरक्षक असतात त्या ठिकाणी तुम्ही ते बिटकेवाडीच्या पोरांना थांबवलं पाहिजे. त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे गावरान कसली जाती, गावरान कसली गाय आहे. या ठिकाणी तुम्ही त्याची काळजी घ्यावा. सर्वात प्रथम ज्यांनी आपल्याला बोलायचा अधिकार दिला, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले, या ठिकाणी संदीप महाराज, आनंद नागोडे, त्याचप्रमाणे आमचे सातत्याने सहकार्य करत असताना मेजर साहेब. या ठिकाणी आज आम्ही बहिष्कार टाकले त्याचं कारण असं नाही का आमच्या समाजाकडे फारसा पैसा आला. बहिष्कार टाकले म्हणजे याचा अर्थ असा आहे की आमच्यावर बी उपासमारीची वेळ आलेली आहे. काय कारणास्तव आम्ही बहिष्कार टाकले त्याचे मी तुम्हाला काय कारण या ठिकाणी सांगणार आहे. आता बहिष्कार टाकण्याचं खरं कारण असं आहे की मॅडम या ठिकाणी देशी गोवंशाच्या नावाखाली या ठिकाणी लूटमार करणे, खंडणीसारखे गुन्हे दाखल, खंडणीसारखे काम करणे, या ठिकाणी पैसे बी मागतात, पैसे बी घेतात, काही देशी गोवंशाच्या नावाखाली. सर्वात प्रथम मी या ठिकाणी तुम्हाला मुद्दा सांगतो का देशी गोवंश हे हिंदू भावांच्या भावनेशी जोडलेला मुद्दा आहे. त्यामुळे या ठिकाणी मी स्वतः समाजात नेतृत्व करत असताना या ठिकाणी मी माझ्या समाजाला सांगितलेलं आहे तर देशी गोवंश हा घ्यायचाच नाही. या ठिकाणी आमच्या ग्रंथात लिहिलेलं आहे, आमच्या पुराणमध्ये लिहिलेलं आहे, या देशाचं संविधान आपल्याला मानावं लागेल. त्यामुळं आमचा समाज या ठिकाणी देशी गोवंश घेतच नाही. कायद्याच्या दृष्टिकोनाने बी आणि आमच्या समाजाच्या दृष्टिकोनाने बी. तरी देखील मॅडम या ठिकाणी आमच्यावर वारंवार खोटे गुन्हे सारखे प्रकार होत्यात, खंडणी मागतात, खंडणी घेतात, असे बरेच पुरावे आमच्याकडे आहे. ती पुरावे देखील आम्ही या ठिकाणी देणार आहोत. या ठिकाणी अधिकारी बी थांबलेले आहे, मला त्यांचं नाव नाही घ्यायचा. आता ते नवीनच एक वर्षभरात रुजू झाले आहे मॅडम. त्यांच्याकडं माझे 4 वेळा तक्रार नोंदवली मी, FIR म्हणजे बोगस गुन्हे दाखल केले. समजा शबीर भाई माजी नगरसेवक आहेत, असा यांचा धंदा आहे, गोठा आहे, त्यांचा दुधाचा व्यवसाय आहे, तरी यांच्यावर गुन्हे दाखल होत्यात. ते गोट्यावर जाऊन ते ताब्यात घेतात. तर त्या त्या ठिकाणी समोरचे काही राजकीय लोक, मी कुणाचं नाव न घेता या ठिकाणी काही राजकीय लोकांच्या सांगण्यावर, काही समज आणि काही समाजाच्या सांगण्यावर पोलिसांच्या संगनमताने या ठिकाणी आमच्यावर बोगस गुन्हे दाखल होते. असे 4 गुन्हे माझ्यावर दाखल केलेले आहे. कारण माझा तो धंदाच नाही, मी प्लॉटिंगचा व्यवसाय करतो. फक्त समाजाचं नेतृत्व करत असताना या ठिकाणी टार्गेट केलेलं आहे. पण या ठिकाणी समाजासाठी फाशीला गेलो तरी चालेल, पण मागं सरणार नाही. आता दुसरा मुद्दा, एक कालच्या एक पंधरवाडीला आमचे इथून 10 म्हशी भरून चालले होते, कोर्टाने ते सोडले. टोटल म्हशी गाभण होते, त्यातले 3 म्हशी गाभडले. आपले बाबू बिबू बरेच जणांचे 2-3 3-3 आम्ही ते पांजरपोळ्यातून ऑर्डर झाली त्यांची आणि ती जनावर सुटले, पण त्याची नुकसान लय होती. हे नुकसानची भरपाई कोण देणार? नुकसानची भरपाई कोण देणार? नुकसानला मापच नाही ना. इथून गाडी भरली का काही जणाला पैसे द्या, काही जण पुढे जाऊन गाडी धरणार, पैसे नाही दिले मला पोलिसांना फोन येणार, गाडी जमा करणार. एका समाजाला तुम्ही कवर टार्गेट करणार. या ठिकाणी 20 ते 25 हजार तालुक्यात मुस्लिम समाज आहे, ते जे इकडे दलित समाज आहे आमच्या संग धंदा करणार आहे. असा 5-50 हजार समाजापैकी 70% समाज या धंद्याशी निगडीत आहे. हे समजा सर्व लोकांचा या ठिकाणी धंदा ठप्प झालेला आहे. काष्टीच्या बाजारात आमचे लोक 300 ते 400 जनावरची खरेदी विक्री करतात. ह्या ठिकाणी ह्या बाजार कमिटीचे लोक आहे, तुम्ही पावती केल्याशिवाय जनावर सोडता का? नाही. मग इथं लोकांना दुसरे लोक इसमाचं येऊन त्यांचा काय अधिकार आहे इथं लोकांचे, आमच्या लोकांचे जनावर धरायचं? मग त्या ठिकाणी तुम्ही ठामपणे उभा राहायचं, पण तुम्ही ठामपणे उभा राहत नाही. या ठिकाणी तुमची जबाबदारी आहे. आमच्या ह्या बाजारातून जर जामखेडच्या बाजारापर्यंत जनावर जात असले, तुमचं कॉलवर पोलिसांना सांगायचं काम आहे का आमच्या बाजारातून लिगली त्यांचे लायसन धार आहे का, लिगली त्यांची खरेदी विक्री झाली आहे. त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला ह्या बाजारासकट मदत करत नाही आमच्या लोकांना. हे तुमचं जबाबदारी आहे. 300 रुपये प्रमाणे म्हणजे महाराज 400 जनावर झाले म्हणजे लाख 1.25 लाख रुपये आमच्याकडून बाजार कमिटीला दर आठवडे बाजारीला आहे, म्हणजे महिन्याला कमीत कमी 5 लाखापर्यंत पोहोचतो. एवढं करत असताना या ठिकाणी आर्थिक नुकसान बी होणार आहे. या ठिकाणी मी समाजाकडून एवढंच बोलू इच्छितो, मॅडम असेल, संदीप महाराज असेल, मेजर असतील, बाजार कमिटी असेल, हे आमच्या समाजावर कुठेतरी होणारा अन्याय या ठिकाणी थांबावा अशी अपेक्षा करेल.
तर मी तुमच्यावर भक्कमपणाने उभा आहे.
हे आणि पोलिसही करत असतील उलटे पालटे धंदे, तर पोलिसांनाही कसं दुरुस्त करायचं ते मला सांगा, तुम्ही करतो दुरुस्त. तुम्ही कधी सांगा, फक्त जे कायद्याच्या चौकटीत आहे त्या गोष्टी कायद्याच्या चौकटीप्रमाणे करा. मग बाकीचं तुमचा व्यवसाय करायला शेवटी असं आहे, गोवंशाच्या बाबतीत, देशी गोवंशाच्या बाबतीत जर सरकारने निर्णय घेतला आहे तर त्या बाबतीत आपणही काळजी घ्या. चट आता सरकारला अनेक संघटनांनी मागणी केली की ठीक आहे, नाही विकायचं नाही विकत, ते कसे सांभाळायचं, सरकारने काहीतरी द्या ना त्याला सांभाळायचं शेतकऱ्यांना, तेही सरकार करत नाही आहे. पण ठीक आहे, जे सरकारनं त्याच्यामध्ये चुकीत जो काय निर्णय केला आहे त्याच्या बाबतीमध्ये आपल्याकडून चुकीचं काय होणार नाही एवढी काळजी घ्या. मग बाकीच्या व्यवसायाच्या बाबतीत हे म्हशी रेड्या याच्या बाबतीत जर कोणी करत असेल तर मग एकदम गैर आहे, आणि पोलीस करत असतील तर ठीक आहे, आपण तुम्हाला मी मदत करतो. आणि कोणाच्या पुढाऱ्याचं ऐकून पोलीस करत असतील तर मग ते आणखीन दुर्दैवी आहे.
Bureau report, news today 24, Ahmednagar.